स्वामी शक्ती ज्याच्या पाठी त्याचे नाव किरण नाकती. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी त्याचे नाव किरण नाकती.
नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण करते की आपण पाहतोय, आपण सध्या नौपाडा विभागामध्ये आहोत आणि या ठिकाणी नौपाड्यासाठी चेहरा हवा आम्हा लाडक्या बहिणींना, नगरसेवक किरण दादाच हवा या बॅनरचे या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहेत. शेकडोच्या संख्येने या ठिकाणी महिला आलेल्या पाहायला मिळतात आणि शिवसेनेच्या माध्यमातून किरण नाकती यांना संधी मिळावी याच माध्यमातून या ठिकाणी या आशयाचे बॅनर त्यांच्या माध्यमातून लावण्यात आलेले आहे. आपण सध्या या ठिकाणी नौपाडा विभागामध्ये पाहायला मिळते आणि आपण मोठ्या संख्येने महिला वर्गाची उपस्थिती पाहायला मिळते. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी त्याचे नाव किरण नाकती, त्यासोबतच किरण नाकतींसाठी शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतात आणि भावी नगरसेवक ते होण्यासाठी या ठिकाणी त्यांची ही आपल्याला पाहू शकतो की विविध प्रकारच्या त्यांची थोड्याच वेळात त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय की ठाण्यामध्ये भाजप आणि शिवसेना ही युती लढली जाणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि पुढल्याच महिन्यात आपण पाहतोय की निवडणुका ह्या 15 जानेवारीला पार पडणार आहेत आणि याच पाहू शकतो याच पार्श्वभूमीवर की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण Thane Liveच्या माध्यमातून आपण जोडले गेलेलो आहोत आणि आपण पाहतोय की नक्की हे त्या भावना जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं की
आज या ठिकाणी जे आहे ते हजारो माता भगिनींनी जो आहे तो किरण नाकती यांना जे आहे ते समर्थन दिलं, काय सांगाल?
खरं तर समर्थन आम्ही देणारे कोण आहोत, कारण सरच आम्हाला एवढं देतात. आता फक्त ते आमच्यासाठी धावत होते, आता आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत हेच आम्ही सरांना सांगू. आणि आमचा आवाज, आमचा हक्काचा दादा हा नगरसेवक म्हणून आम्हाला हवा आहे. कारण जी नेहमी सर म्हणतात की रखडलेली कामं होत नाहीत, होत नाहीत, बरीच कामं अशी आहेत जी सर पद नसतानाही करतात. पद आल्यानंतर तर आम्हाला अजून आनंदी आनंदी करून टाकतील, कारण आम्ही आनंदी भगिनी या सरांच्या आहोत. किरण सरांसाठी आम्ही आता थांबायचं नाहीये आम्हाला आणि किरण सरांनाही थांबायचं नाहीये, त्यांनी आता पुढेच चालायचंय आणि नवनगरसेवक म्हणून आम्हाला नौपाड्याचा चेहरा हाच हवाय, किरण नाकती.
आपण पाहिलं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचं बिगुल हे वाजलेलं आहे. यावेळी जी आहे ती किरण नाकती यांना संधी देणार का?
नक्कीच, कारण काम बोलताय बॉस, कारण सरांचं काम हे सांगायला लागत नाहीये. माझ्यासाठी जो रात्री 2 वाजता फोन उचलतो ना तो खरा सेवक. मी असं म्हणत नाही कोणी काम करत नाही, सगळेच काम करतात, पण रात्री पहिला फोन उचलणारा हा किरण नाकती असतो. आणि रात्री न झोपता, दिवसा न झोपता जो काम करतो तो किरण नाकती असतो. कारण किरण सर हे कधी जात, धर्म, हा पक्ष तो पक्ष हे बघत नाही. माझ्याकडे आलेल्या माणसाचं काम झालं पाहिजे हा त्यांचा हेतू असतो आणि त्याचा ते प्रयत्न पुरेपूर करतात. सर म्हणतात तसे 100 मधली 10 कामं नाही होत, पण तरी त्याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात. किरण सरांना मी शुभेच्छा देईन आणि आमच्या पूर्ण महिलांतर्फे त्यांना नगरसेवकासाठी मी शुभेच्छा देते. किरण नक्कीच आम्हाला नगरसेवक हवेत. मी सरांना सांगेन या. आता किरण सरांसाठी जेवढं बोलू तेवढं कमी आहे आपल्याला. आता मला वाटतं जास्त बोलण्यापेक्षा काम करायचंय आणि ते आता आम्ही सरांना आश्वासन देतो की आम्ही सगळ्या महिला, त्यांच्या भगिनी, त्यांच्या पाठीशी आहोत आणि पूर्ण पदर खोचून, कंबर कोसून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. किरण सर, तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आमचा दादा आम्हाला नगरसेवक म्हणून नौपाड्यात हवाच आहे आणि आहे. धन्यवाद.
काय सांगाल, आज या ठिकाणी जे आहे ते किरण नाकती सरांना जे आहे ते समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलात, काय सांगाल?
त्यांनी खूप कार्य केलंय, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद.
मावशी, काय सांगाल?
काय सांगाल?
किरण सरांचं आतापर्यंत काम खूप बघण्यासारखं आहे. आतापर्यंत ते आमच्या पाठीशी सतत उभे राहिले. आता त्यांच्या पाठीशी उभे राहणं हे आमचं कर्तव्य आहे. ते सभागृहात नगरसेवक म्हणून निवडून येणे हे आम्हाला गरजेचं आहे आणि ते निवडून येतील यात काही शंका नाही. त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हा मावशी, काय सांगाल या?
या विभागातले नगरसेवक हवे ही सगळ्यांची इच्छा आहे.
मावशी, आपण पाहिलं तर कोरोना काळामध्ये जे आहे ते किरण नाकती यांनी जे आहे ते अस्थि विसर्जन असेल, धान्य वाटप असेल, असे अनेक उपक्रम आहे ते नौपाडा विभागामध्ये राबवले. काय सांगाल त्याबद्दल?
त्यांनी भरपूर खूप आपली स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी सर्वांसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, यशस्वी झाले, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो.
मॅडम, काय सांगाल? किरण नाकतींना तुम्ही शुभेच्छा देण्यासाठी आला.
नाही, त्यांना आम्ही त्यांच्या पाठीशीच आहोत आणि ते खूपच काम करतायत चांगलं आणि त्यासाठी आम्ही त्यांचं अभिनंदन.
नक्कीच आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला वर्ग देखील जोडला गेलेला आहे आणि त्यांनी किरण नाकती यांच्या पाठिंबा दर्शवलेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
भगिनींनी जो आहे तो या ठिकाणी आपल्याला जो आहे तो समर्थन दिलेलं आहे, काय सांगाल?
खरं तर आज गुरुवार आहे. आज सकाळपासून मोठी रीग ही स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्रामध्ये लागलेली होतीच. पण मी सरप्राईज होतो, कारण 5 वाजता ह्या सगळ्या महिला इथे आल्या तेव्हा मला ते आगाऊ काही कल्पना नव्हती. मी माझ्या कामात दिवसभराचे होतो. काही 2-3 जणींनी मला सांगितलं की सर जरा या 2 मिनिटं एक काम आहे हॉस्पिटलचं, मी आपला आलो. नंतर बघितल्यानंतर हे सगळा हा विषय असा होता की त्यांनी त्यांची स्वामींकडे प्रार्थना केली आणि त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. पण मी नेहमीच असं म्हणत असतो की किरण नाकती हा शिवसेनेचा एक कडवट कार्यकर्ता आहे आणि अर्थातच तो महायुतीचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेब जो निर्णय घेणार तो शिरसावंद ठेवून तो मानून म्हस्के साहेब ज्या पद्धतीनं मार्गदर्शन करतील, महायुती असल्यामुळे मग भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ ही सगळी मंडळी बसून जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. आणि अर्थातच जनभावना काय आहे ती जरी त्यांना सांगण्याचा प्रयत्न ते करतायत, दिवस रात्र आपण सेवा करत असतो. मग महायुतीच्या माध्यमातून ज्या ज्या निवडणुका झाल्या, मग ती संजय केळकर साहेबांची निवडणूक असेल, ती निरंजन डावखरे साहेबांची पदवीधर मतदारसंघाची असेल, या प्रत्येक निवडणुकीसाठी या सर्वांनी माझ्यासोबत अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांची जर भावना असेल तर त्याचा मी रिस्पेक्ट करतो, आदर करतो. म्हणजे मी तुम्ही बिलीव्ह नाही करणार, पण इथे पक्ष आणि या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जेव्हा महिला म्हणजे गेल्या 3 दिवसामध्ये ज्येष्ठ नागरिकांची रीघ लागलेली आहे, महिलांची रीघ लागली, मला असं वाटतं हे आपण कमवलेलं प्रेम आहे, हे कमवलेले आशीर्वाद आहे. आणि मला असं वाटतं शिवसैनिक जो रस्त्यावर काम करणारा असतो त्याला मला असं वाटतं हे आशीर्वाद मिळत असतात. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तळागाळामध्ये लोकांसाठी काम करतायत, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण, ज्या पद्धतीनं हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला मूलमंत्र दिला आणि अर्थातच ठाण्याचा एक बुलंद आवाज जो संसदेत आज गाजतोय, त्याचं नाव गल्ली ते दिल्लीपर्यंतचा प्रवास ज्यांनी प्रामाणिकपणे केला ते नरेश म्हस्के साहेब. या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर आजपर्यंत आपण काम केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाची भावना आहे ती लक्षात घेणं पण गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला सांगितलेलं आहे की बाबा बहिणींनो, जो पण निर्णय होईल तो आपल्या प्रत्येकाच्या हिताचा होईल अशी आपण अपेक्षा करू. मी त्या दिवशी पण सांगितलं की माझा विश्वास माझ्या विठ्ठलावर आहे आणि तो शेवटपर्यंत राहील. मी तळागाळात काम करणारा माणूस असल्यामुळे मी आजही ग्राउंडवर काम करतोय, उद्याही करणार आहे. त्याच्यामुळे फक्त एक बळ मिळावं, ताकद मिळावी म्हणून ह्यांनी जो प्रयत्न केला आहे मी यांचा कायम ऋणी राहील. कारण प्रत्येक विभागातल्या प्रत्येक इमारतीतली लोक येऊन जेव्हा मला भेटतात आणि मला सांगतात की आम्हाला किरण नाकती महत्वाचे आहेत, बाजूला कुठलं चिन्ह आहे, मी त्यांना सांगतो मला चिन्ह सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे जेवढं नाव महत्वाचं आहे.
लाडक्या बहिणींकडनं कुठेतरी एक या ठिकाणी समर्थन देण्यात आलेलं आहे, कसा आनंद होतो या?
अर्थात आनंद प्रत्येकालाच होणार, कारण या कुठेतरी काहीतरी देऊन आलेल्या महिला नाहीयेत, या माझ्या बहिणी आहेत. आणि जेव्हा माझ्या हातावर मनगटावर राख्या बांधणाऱ्या बहिणी इतक्या तयार झालेल्या आहेत, त्यामुळे मला असं वाटतं या भावाला तशी भीती नसायलाच पाहिजे. कारण एक लाडका भाऊ ज्याने खरं तर महाराष्ट्र पूर्ण पिंजून काढला, त्या लाडक्या भावाचं नाव पूर्ण 32 देशांमध्ये गाजलं, त्यांचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. त्याच लाडक्या भावाचा हा शिष्य असल्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी अभिमान वाटतोच. त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतं, खूप भारी वाटतं आणि यांच्या कायम मी ऋणात राहीन. निवडणुका येतील जातील, पण त्या दरम्यान लढाई लढण्यासाठी जर बळ देणारी जी मला असं वाटतं ताकद असते ना, ती ताकद ही असते. बरीच जण म्हणतात अरे एवढा पैसा लागतो तेवढा पैसा लागतो. मला असं वाटतं ही जी प्रॉपर्टी आहे ना, ही मला असं वाटतं प्रत्येकाला मिळत नसते आणि ती प्रॉपर्टी कार्डवर नाव नसली तरी पण मला असं वाटतं ही प्रॉपर्टी माझ्यासोबत असल्यामुळे कुठलीही निवडणूक असो किंवा कुठलीही लढाई असो, ही लढणं सोपं जाईल. अर्थातच जो आदेश महायुतीचा असेल तो पाळण्याचं काम हा किरण नाकती आणि माझे सर्व सहकारी करतील.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही इथे आलेला आहात, काय भावना आहे?
मी या प्रभागात राहायला आल्यापासून मी पाहते, दिव्यांग मुलांपासून बालसंस्कार वर्ग असू दे, ज्येष्ठांसाठी असू दे, परत आनंदी भगिनी, योग वर्ग, माझा विठ्ठल माझी माऊली, बालसंस्कार वर्ग असे सरांनी अनेक उपक्रम राबवलेच. परंतु रात्री 11 ते 6 24 तास सगळ्या ह्या प्रभागातल्या लोकांच्यासाठी सेवा करणारे निस्वार्थीपणे हे किरण नाकतीच आहेत. म्हणून आमचा सर्व आनंदी भगिनींचा सरांना नगरसेवक व्हावा यासाठी पाठिंबा आहे.
स्वामी शक्ती ज्याच्या पाठी त्याचं नाव.
नक्कीच आपण पाहिलं, आपण ठाण्यातील नौपाडा विभागामध्ये होतो आणि.